श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, पाठीमागे लागलेली संकट, पाठीमागे लागलेली संकट तुम्हाला बळ देत असतात, त्यामुळे संकटांना कधीच घाबरू नका. बरोबर ना? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर मग 21 दिवसाचं पारायण झालेलं आहे. एक मांडी पारायण पूर्ण झालेलं आहे. संपूर्ण स्वामी महाराजांनी सेवा माझ्याकडून करून घेतलेली आहे. फक्त तारक मंत्राचं अनुष्ठान झालं नाही. दोन दोन दिवस माझं गॅप पडलेला आहे, कारण की कामामुळं सकाळच्या वेळेमध्ये मी सकाळचाच वेळ घेतलेली होती, पण संध्याकाळी पण करत होते. पण 11-21 दिवसामध्ये संध्याकाळी एकदाही केले नाही, सकाळच्याच वेळेस केलेला आहे तारक मंत्राचा अनुष्ठान. पण काय झालं, सकाळच्या वेळेस थोडंसं उशीर झाला की मग संध्याकाळी करते म्हणलं, संध्याकाळी वेळच भेटला नाही. असं 2 दिवसाचं गॅप पडलेलं आहे. ते मात्र करून घेतलं नाही ती सेवा. पण पारायणामध्ये खंड पडलेला नाही, पारायण बरोबर झालेलं आहे. 21 दिवस एक मांडी पारायण, पुन्हा उठले नाही, काही नाही, एका बसनीत एक पारायण केलेलं आहे. 21 अध्यायाचं पूर्ण झालेलं आहे. चला तर मग सगळं झालेलं आहे, प्रगट दिन झालं, सगळं झालं. फक्त आता तुम्हाला 21 दिवसात काय अनुभव आलेला आहे ते सांगायचं राहिलेलं आहे. इतका छान अनुभव आला मला, खूप छान. तर <clears throat> अनुभव तर सगळ्यांनाच येत असतो आणि यायलाच पाहिजे, कारण आपण श्रद्धा ठेवून मनातून करतो ना, त्यामुळं अनुभव तर येतातच. चला तर मग 21 दिवसामध्ये रोजची रोज रोजची रोज दिव्यामध्ये आपल्या फूल तयार झालेलं आहे, वेगवेगळा आकार. पुन्हा मी सगळं शेअर केलेलं आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये सगळं शेअर केलेलं आहे. दररोजचा नैवेद्य आणि दररोजचं फूल दिव्यात तयार झालेलं. खूप छान अशी प्रचिती स्वामी महाराजांना दिलेलं आहे. चला तर मग अनुभव काय आलेला आहे सांगते. तर मी पारायण लावलं होतं माझ्या स्वतःसाठी. तर मी आता स्वतःसाठी मागितलेलं होतं, पारायणचा संकल्प सोडला होता की 21 दिवसामध्ये माझी इच्छा पूर्ण करा. त्यामुळं मी संकल्प सोडला होता की मी एक मांडी पारायण करीन <clears throat> आणि टायमिंग वगैरे तेच ठेवलेला होता सकाळचा. तर पूर्ण पारायण होत आलं, 4 दिवस बाकी राहिले होते पारायणाचे. 4 दिवसातच एक घटना अशी घडली की मला ते माझ्यासाठी मागितलेलं जे होतं ना, मी माझ्यासाठी पारायण लावलेलं होतं, ते रद्द करावं लागलं. स्वामी महाराजांना सांगितलं की माझ्यासाठी मला काही नको, मला काही देऊ नका, पण मी ज्या व्यक्तीसाठी मागत आहे त्यांना द्या, त्यांना सुखी करा. चला तर मग कोणती व्यक्ती आहे ती तुम्हाला सांगते. अगोदर सांगते, मी माझ्यासाठी का मागितलं होतं ना, तर ते मी रद्द केलं.
चला तर मग काय झालेलं आहे सांगते अगोदर. तर माझी एक मैत्रीण आहे आणि तिच्या वडिलाला शुगर आहे. तर ती तिच्या वडिलाला शुगर झालेली आहे, अगोदरच शुगर होती, पण ते काही कारणामुळे त्यांना काय झालं, पायाच्या बोटापाशी जखम झालेली होती. आणि शुगर म्हणल्याच्या नंतर तर ती जखम नीट होत नाही. थोडी जरी जखम असली तर पसरल्या जाते आणि जर थोडी जखम असेल तरच तिचा इलाज केला तर ती नीट होऊ शकते. आणि खूप अशी जखम झाली तर ते गँगरिंग काय असतो ना ते होत असतं. तर तिच्या वडिलांनी काय केलं, ते पायाला जखम झालेली होती, त्यांनी काय केली, घरात कोणाला सांगितली नाही, मुलाला नाही, मुलीला नाही, कोणाला सांगितली नाही. ती जखम पसरल्या गेली, खूप मोठी झाली. मग खूप मोठी झाल्याच्या नंतर त्यांनी दवाखान्यात गेले आणि दवाखान्यात डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर काय म्हणले, हे तुमचं पायाची जखम खूप वाढलेली आहे आणि नीट होण्याची शक्यता नाही, कारण ते गँगरिंग झालेलं आहे आणि पुन्हा त्याला ते पाय काढून टाकावं लागतं असं सांगितलं त्यांनी. मग ती माझी मैत्रीण ते घाबरली, रडू लागली, घाबरली. आणि मग असं बोलत बोलत मला सांगितलं तिने, असं असं झालेलं आहे आणि एकुलतं एक मुलगा, एकुलती एक मुलगी आहे, त्याच्यामुळं त्यांना जास्त त्रास आणि तिचा लग्न नेमकं जमलेलं आहे मुलाचं. तर <clears throat> तिने मला सांगितलं असं असं झालेलं आहे आणि आम्ही हॉस्पिटलला आलेलो आहोत आणि डॉक्टर म्हणले की पाय काढून टाकावा लागेल. तर मी म्हणलं, बाई कसं काय झालं असं? मी म्हणलं घाबरू नको, काय नाही म्हणलं. आणि तीसुद्धा माझ्यासारखी स्वामी भक्त आहे, माळकरी आहे आणि स्वामीची खूप सेवा करते, खूप म्हणलं तर खूप सेवा करते. तर तसं सांगितल्याच्या नंतर मी म्हणलं कसं काय झालं असं, तुम्हाला माहीत नाही का, तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे, शुगर होती तर मग जखम झालेली लक्ष द्यायला पाहिजे, कारण ती पसरत असते. तर ते म्हणे आम्हाला सांगितलंच नाही पप्पांनी की मला जखम झालेली आहे. ज्यावेळेस त्याची जखम वाढली त्यावेळेस त्यांनी सांगितलं. मग तरी पण दवाखान्यात नेलं, ते मुलाचा खूप जीव मम्मी पप्पावर आणि मुलाची सोयरीक जमलेली आहे. आता महिन्या ते 1.5 महिन्यामध्ये लग्न आहे त्याचं, 2 महिन्यामध्ये लग्न आहे. तर मग ते तसं म्हणले, आम्हाला सांगितलंच नाही पप्पांना. मग मी म्हणलं घाबरू नका, तुम्ही सर्वात प्रथम काय करा, त्या दवाखान्यात ॲडमिट होऊ नका आणि डॉक्टरने सांगितल्याबरोबर तुम्ही ते ऑपरेशन वगैरे काही करू नका. 2-3 दवाखाने, 2-3 डॉक्टरकडे जा, त्यांना विचारपूस करा, प्रत्येक डॉक्टराकडे वेगवेगळा सल्ला भेटतो. मग त्यांनी डॉक्टरने काय केलं, जिथं दाखवलं होतं त्या डॉक्टरने 10 दिवसाचे गोळ्या औषध दिले आणि मग ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर मग मी संध्याकाळची वेळ होती, 6-7च्या वेळेस कळालं मला. मग थोड्या वेळानं मी काय केले, उठले, हातपाय तोंड धुतले आणि इथंच स्वामीजवळ येऊन बसले, इथंच बसले. स्वामी महाराजांना प्रार्थना केली. स्वामी महाराज म्हणलं, चांगल्या माणसाच्या पाठीमागं का बरं असं दुःख देता म्हणलं तुम्ही, ती व्यक्ती इतकी छान आहे म्हणलं आणि तुम्ही त्यांच्या जीवनात का बरं अडचणी आणताय.
वाईट व्यक्तीला तर सगळं काही भेटते, पण चांगल्या व्यक्तीलाच का अडचणी येतात म्हणलं. ते खूप चांगली व्यक्ती आहे, तुम्ही त्यांच्या जीवनात का बरं दुःख आणलं? कारण त्याचं पप्पावर, त्याच्या आईवडिलावर खूप जीव आहे आणि मग त्यांचं ते लग्नामध्ये आवरायचं, वावरायचं, मिरवायचं आणि अपंग होऊन बसायचं म्हणलं तर वेगळंच वाटतंय ना. मग तुम्ही म्हणलं ते माझी मैत्रीण म्हणलं खूप रडत आहे, तिला खूप दुःख झालं आहे, तिच्यावर जे संकट आले ना तुम्ही दूर करा म्हणलं. आणि पहिली वेळेस म्हणलं मी तुम्हाला काही मागितले म्हणलं, सॉरी म्हणलं, मी आता याच्यावर नंतर मी कधीच काही मागणार नाही म्हणलं. मी स्वतःसाठी कधीच काही मागत नाही, कधीच पूजा करत नाही. कधी मला कोणी दुःखात दिसलं ना त्यांच्यासाठीच मी मागत असते. मग ह्यावेळेस मी पहिल्यांदा मागितले, स्वामी महाराजांना माफी मागितली, सॉरी म्हणलं, मी पहिल्यांदा मागितले पण मला नको आहे म्हणलं. मला मी जे मागितले ना ते मला देऊ नका म्हणलं, ते आज ना उद्या लेट द्या, पण मला आत्ता सध्या नको आहे म्हणलं. जे माझी मैत्रीण अडचणीत आहे ना तिला अडचणीतून दूर करा, अडचणीतून बाहेर काढा म्हणलं. मला काही नको म्हणलं, मला काही नाही पाहिजे आणि तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल हे मला 100% माहिती आहे म्हणलं. आज ना उद्या लेट होईल पण होईल म्हणलं, माझी इच्छा पूर्ण होईल. पण सध्याच्या घडीला ज्यांना गरज आहे ना त्यांची इच्छा पूर्ण करा म्हणलं, त्यांच्या जीवनात जे अडचणी आलेल्या आहेत ना ते दूर करा म्हणलं. थोडंसं मला पण रडू आलं, डोळ्यात पाणी आलं आणि स्वामी महाराजांना प्रार्थना केली. आणि तिला मैत्रिणीला म्हणलं तू घाबरू नको म्हणलं, तू स्वामी महाराजाची इतकी मोठी भक्त आहे, स्वामी महाराज तुझ्यासोबत काहीसुद्धा वाईट घडू देणार नाहीत, मला गॅरंटी आहे म्हणलं. स्वामी महाराज कधीच आपल्या भक्तावर वाईट प्रसंग येऊ देत नाहीत. प्रसंग तर येतात पण त्याला पार करण्याचं काम तेच करतात, स्वामी महाराजच करतात. त्यामुळं म्हणलं घाबरू नको, स्वामी महाराज आहेत, सगळं काही ठीक होईल, हे शब्द मी तिला सांगितला. मग मी स्वामी महाराजांना येऊन तेच सांगितलं की मी तिला आश्वासन दिलेलं आहे, माझा विश्वास 100% तुमच्यावर आहे, मग माझा विश्वासाला तडा गेला नाही पाहिजे. आणि तिच्या जे पप्पांना सांगितलेलं आहे की पाय काढावा लागेल ते रद्द झाला पाहिजे असं सांगितलं. आता हक्कानं मागते बरं का, असं धमकी वगैरे नाही देवाना, हक्कानं मागते. मग तसं सांगितलं. आणि दुसऱ्या दिवशी मग त्यांनी तसंच केलं. 10-11 वाजता ते काय गेले, दुसऱ्या दवाखान्यात गेले, दुसऱ्या गावी परगावी गेले, दवाखान्यात गेले, त्या डॉक्टरला दाखवलं. मला सांगितलं आम्ही चालवत. मी म्हणलं जाताना तुम्ही स्वामी महाराजांना प्रार्थना करून जा आणि स्वामी महाराजांना सांगा अशा अशा कामाला चाललो मी, माझं काम सक्सेस होऊ द्या आणि तुम्ही पण चला माझ्यासोबत. आणि मी सुद्धा इथं प्रार्थना करते म्हणलं की तुमच्यावर जे संकट आलेलं आहे दूर व्हावं. मग त्यांनी काय केलं, तसंच केलं, ते गेले दवाखान्यात आणि नंतर 4-5 वाजता आले. आल्याच्या नंतर मग मला मेसेज आला, सांगितलं की आम्ही दवाखान्यात जाऊन आलो. मग मी मला काय म्हणलं, काय नाही डॉक्टर, ते म्हणे तसं काही नाही म्हणे. डॉक्टर म्हणले की 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या, 10 दिवसामध्ये तुमचा पाय चांगला होईल आणि पाय काढण्याची गरज येणार नाही. बघा, इतका मोठा अनुभव आलेला आहे मला पारायण दरम्यान. असं म्हणत नाही की माझ्यामुळं ते रद्द झालं, मी प्रार्थना केल्यामुळं रद्द झाला असं म्हणत नाही. पण कसं असतंय, जे काळजातून प्रार्थना करते ना त्याची हाक स्वामीपर्यंत जाते. आणि आपण जर प्रार्थना केली तर स्वामी महाराज मार्ग दाखवतात, एवढंच आहे. डॉक्टरशिवाय दुसरं काही का कोणतेही दवाखान्याचे कामं डॉक्टरशिवाय होत नाहीत, पण मार्ग दाखवणाऱ्या वरचा आहे. तर लाखो करोडो रुपये असतात, पण ज्यावेळेस आपल्यावर संकट येतं ना त्यावेळेस पैसा काही कामाला येत नाही. फक्त आपल्याला पैसा तर असतोय, पण कुठं खर्च करायचा, कुठं कोणत्या दवाखान्यात जायचं काय नाही हे सुचत नाही. मग त्यावेळेस काय होते, आपली ही स्वामी शक्ती असते, स्वामी भक्ती असते, ती कामाला येते आणि ती मार्ग दाखवित असते आपल्याला, असं असतंय बघा. तर हे मला पारायण दरम्यान अनुभव आलेला आहे. आणि मी पहिली वेळेस स्वामी महाराजांना काहीतरी मागितलं की स्वामी महाराज माझी इच्छा 21 दिवसात पूर्ण करा. पण त्यावेळेस स्वामी महाराज <laughs> म्हणले असतील मला की माझा भक्त इतका स्वार्थी कसा काय झालाय, पहिली वेळेस मला स्वतःसाठी मागितलं, कसं काय इतका भक्त माझा स्वार्थी झालाय असे म्हणले. तर मी बरोबर आहे, मी म्हणलं मी आजपर्यंत कधीच काय मी स्वतःसाठी मागितलं नाही, यावेळेस मी कशी काय स्वार्थी झाले. खरं तर मी प्रत्येक वेळेस पारायण करते दुसऱ्यासाठीच, कोणी मला संकटात दिसलं त्यांच्यासाठी पारायण करीत असते, त्यांच्यासाठी प्रार्थना करीत असते. मी स्वतःसाठी काही मागत नाही, स्वतःसाठी बरं का, वैयक्तिक. मग परिवारासाठी मागते, मिस्टर मुलं सगळ्यांसाठी, भावासाठी, असं मित्रमैत्रिणीसाठी, असं ह्यांच्यासाठी सगळ्यांसाठी, कोणी अडचणीत दिसलं त्यांच्यासाठी मागते. पण स्वतःसाठी कधीच काही मागत नाही, कधीच व्रतवैकल्य स्वतःसाठी केले नाही. पण ह्यावेळेस नाही का मागितले तर स्वामी महाराजांना वाटलं असं की माझा भक्त स्वार्थी कसं काय झाला, हे योग्य नाही. ते बरोबर 21 दिवसाच्या आत मला अशी अडचण आणली आणि माझं पारायण, माझ्या पारायणाचं फळ दुसऱ्यांना भेटलं. असं पण चांगलं झालं. जे माझी मैत्रीण होती तिला खूप दुःख होत होतं, ती कुठेही बसले की रडत होती, कुठेही बसले की रडायची की माझ्या पप्पांना असं कसं काय झालं. तिचा खूप जीव, आईवडिलावर खूप जीव, मग सगळ्यांचाच असतोय. पण मी म्हणलं स्वामी महाराजांना <coughs> तिचा खूप जीव आहे म्हणलं, त्यांच्यावर आलेलं संकट दूर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्यावर आलेलं संकट दूर केलं, बरोबर का नाही? असंच असते. त्यामुळं संकटांना घाबरायचं नसते. आपण स्वामी भक्ती करतोय ना, आपल्याला काही जरी संकट आलं ना, अगोदर उठायचं आणि स्वामी महाराजांजवळ यायचं आणि बसायचं, सांगायचं स्वामी महाराज माझ्यावर हे हे संकट आलेलं आहे आणि त्याच्यात ते दूर करण्याची शक्ती मला तुम्हीच द्या.
आणि मला 100% विश्वास आहे की तुम्ही मला ही दूर करण्याची शक्ती देतात आणि देणारच आहेत आणि माझं संकट तुम्ही दूर करणारच आहेत. असंच माझ्यावर एक आणखीन एक गुरुवारी आलेलं खूप मोठं संकट आलेलं होतं. खूप म्हणलं तर खूप. त्यावेळेस मी स्वामी सेवेतसुद्धा नव्हते, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ बघा, आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि लाईक जरूर करीत जा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला व्हिडिओ येत जातील. ओके. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि 21 दिवस एक मांडी पारायणात मला कसा आलेला अनुभव नक्की सांगा, कसा आहे ते काय नाही. आणि तुम्हाला हे मी काय व्हिडिओसाठी शेअर केलेलं नाही, काही नाही, की मला अनुभव आला म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि 21 दिवसात अशी प्रचिती आलेली आहे मला. अडचणी तर भरपूर आल्या, भरपूर येतात अडचणी, आणि पण प्रचिती पण रोजची रोज दिव्यामध्ये फूल, रोजची रोज दिव्यामध्ये फूल, रोज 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 21 दिवस सतत दिव्यात फूल तयार झालेलं आहे. आणि आतापर्यंत नाही, आजही नाही बघा, आता नाही, पारायण जेव्हा संपलं तर नाही, आता फूल नाही, काय नाही. आणि 21 दिवस दररोज होतं. चला तर मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.